निवडणुकांपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात 2 हजार जमा, महाराष्ट्रातील 90 लाख शेतकऱ्यांना थेट लाभ. केंद्र सरकार आणि राज्य सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम उभे आहेत. PM किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याचं वितरण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं आणि यापूर्वी राज्य शासनाने ही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून भरीव रक्कम वितरित करण्याचं काम केलं आहे. या नवीन 21व्या हप्त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना लागवड, बियाणे, उपजीविका आणि इतर कृषी खर्चासाठी आवश्यक असे तातडीचे आर्थिक बळ मिळणार आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांसाठी 21वा हप्ता आज वितरित करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा हप्ता देशभरातील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना रब्बी हंगामात मदत होणार आहे. PM किसान योजना शेतकऱ्यांना निश्चित वार्षिक उत्पन्न सहाय्य मिळावं या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेनुसार पात्र शेतकरी कुटुंबांना दरवर्षी 6,000 रुपये एवढी आर्थिक मदत दिली जाते. ही मदत रुपये 2,000च्या 3 समान हप्त्यांमध्ये थेट DBT माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.